असते तर हे नसतं सुद्धा मला. मी किती सुखाने राहिले असते. मा भाऊ, मी भावाला तिकडं वाढून घेऊन गेले असते. काम नाही आवरलं का काय?
आवरू तर राहिलेच ना, साफसफाई केली ना, एवढी भांडे घासले.
झाले का भांडे?
झाले ना.
भाऊ कुठे गेला?
कामाला जायला.
त्याला बोललो मी सुट्टी घे, मी येणार आहे रक्षाबंधनला तुला राखी बांधायला.
पाय पाय द्या. बरे का हो? तुमचं पोरगा तर काय बोलत ना झालंय.
हा बरं.
आबू इकडे इकडे मध्ये शेजारी जाय आणि शेजारी दुकान आहे ना तिथं जाय, त्यांना म्हणा अर्धा किलो साखर द्या आणि थोडी चहा पावडर द्या, मी तुला पैसे देते. जा. जे पटकन पळत जा.
रक्षाबंधन आहे म्हणलं चला भावाला राखी बांधून येऊ.
ते आता संध्याकाळीच येते.
मोठी मोठी नाही आली का माही मुलगी? येऊन गेली.
पैसे ते सामान कुठे हे काय घेऊन आली वय? सामान घेऊन ये त्यांच्याकडून. नुसती बाई फसवती मला ही पोरगी. कितीला जातो रे शाळेत?
त्याला बोलावू ना 2 मिनिटासाठी, लगेच राखी बांधून मला जायचंय.
आता किती 4 वाजले ना हो, आता नाही पाठवणार, डायरेक्ट 10, 10, 10:30लाच येईल कामावर.
अशी कशी त्यांनी ड्युटी केली का?
बनवते बाई.
बाई इकडे ये ग. कितवीला जाती शाळेत? पाचवीला. एवढी मोठी झाली बाई. माझा पोर आता शिक दुसरीला जातो आणि तू एवढी अजून
अहो ती खोटं बोलती हो, पाचवीला नाही जात.
काय ग खोटं बोलती का? आत्याला कधी खोटं बोलतात का? खोटारडी.
खोटं नाही बोलायचं.
मम्मीला म्हणा पप्पाला फोन करून सांग ना यायला, मला राखी बांधायची ना.
मम्मी पप्पाला फोन करून सांग.
तू कशी तुझ्या भावाला राखी बांधती, मला पण बांधायची ना. आता तू याला राखी बांधा. आ बाई काल आणला चहा?
तुम्हाला प्यायचा का?
तो नाही पेत चहा.
आबू अभ्यास कर जा.
लय अगोदर दिसती मला बरं ही.
अगोदर नाही लईच अगोदर.
अगं बोलव ना, तू काय अशी करू राहिली?
आहो ते पाठवत नाही ना कामावरून.
बोलव 2 मिनिटासाठी, मला जायचंय, टाइम होऊ लागला मला पण.
पाहते फोन करून मी.
मला काम धंदे आहे का नाही? मला जायचंय.
हॅलो, हा तुमची बहीण आली, या ना घरी.
तुमचीच बहीण आहे, माझं थोडी कोणी आलंय. नाही यायचं नका येऊ, मला काय. ते म्हणते मी नाही येत आता कामावरून, सोडती नाही मला.
त्याला म्हणा, ये 2 मिनिटासाठी राखी बांधायला.
म्हणे एक दिवसाचा रोज जातोय मा, तुमचं काय cut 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 cut.
नको आवडतो असं बोलणार नाही, नको तू चाड्या लावू मधी मधी.
मला तुमच्यासारखी चाड्या लावायची सवय नाही, समजलं ना तुम्ही? इज्जतीत राहायचं, माझ्याच घरात येऊ ना माझ्याशी शानपण नाही करायचं, समजलं
तुझं घर कुठं? माझ्या भावाचं घर आहे म्हणे तुझं घर. कुठून आलं तुझं घर? कुठून विकत आणलं व?
आधी होत, आता नाहीये, समजलं ना?
हा, लय तुमचे विकत कत्रीचे घर आहे.
निघा ना मग इडून.
ए, ढकलू काय राहिली? माझ्या भावाचं ना घर, तू काय ढकलू राहिली? तुझा काय एवढा राईट चालला व माझ्या घरात?
ए, राईट काय राईट, कोणाला बोलू राहिली तू?
शांत बस, चल रे.
जाय, परत येऊ नको सटवे.
तूच फटवी, तूच आहे, चल रे, यायचं पण नाही.
ए टवळे, निघ म्हणा याला. तुले आतू आतू करत ही जर का परत हे आतूचं तोंड पाहिलं तर पाय.
ती तरी पोर चांगली, तू काय आडाची धडणी आडाचं काय?
निघवा तू माझ्या घरून, निघते का नाही?
नाही, तू काय गाडून उघड राहिली का वा?
निघ तू,
मी नाही जाणार, माझ्या भावाचं घर आहे,
निघ तू. चढ घशातच लाटणंच घालते, आणतेच मी लाटणं.
माझ्या भावाचं घर आहे, तो येत नाही त्यावर थांबते. माझ्या भावाचं घर आहे, माझ्या हक्काचं घर आहे, मी राहीन नाही तर नाही राहणार. तुझा काय राईट चाललाय? आली इडा नांदायला आणि एवढा रुबाब करू राहिली.
या त्या नुसते मला डोकं लावायला.
मी एक दिवसासाठी येते राखीसाठी, तुझा एवढा रुबाब चालतो का? माझ्या नवऱ्याचं घर आहे, मी राहते तिकडं. तुझा काय राईट चाललाय माझ्यावर बोलायचं का बा? लय करत ना.
नाक नको वासून, ते डोळे असे नको करू, नीट बोल नीट. येते नुसती माझ्या घरात खायचं प्यायचं पाहायला.
खायचं प्यायचं नाही मुद्दा.
तिकडं तर खायला भेटत नाही, येते इकडं खायला.
अहो, मला माहिती आहे ना, तू मुद्दाम पोरीला सांगितलं, पोऱ्या व्हायच्या साखरच्या पावडर मुद्दाम सांगितलं, मला माहिती. मी तुला एक गोटाचा चहा प्यायला म्हणलं, मला तिकडं ही बाई लई चढेल, अशी चढेल भेटली.
मग चढायला तर काल आली माझ्या घरात, निघ ना.
तुझं घर आहे काय म्हणे निघणार आधी इडा नांदायला एक दोन दिवसासाठी.
हॅलो, हिला आताच्या आता पाठवा, नाही तर या घरात हीच राहील, नाही तर मीच राहील. निघून निघून जायला लावा, नाही तर बघा मग तुम्ही राहायचं नाही आणि ती राहणार नाही, मग मीच एकटी राहील, नाही तर मीच जाईल, समजलं ना?
तुला हाकलन पण मला नाही हाकलावलं. असते तर हे नसतं सुद्धा मला. मी किती सुखाने राहिले असते. मा भाऊ, मी भावाला तिकडं वाढून घेऊन गेले असते, राखी बांधली असते, जाय बाबा तुझ्या तुझ्या घरी, असं केलं असतं तुझ्या घरी काला आले असते मी.
मग ने ना वडून.
बोलाव ना त्याला, बोलवायला लावलं तर मुद्दाम फोन करते, म्हणते हॅलो ये रे ये रे, आणि असं तसं अशी खोटं खोटं सांगते, कळतं ना आम्हाला.
कर ना तू फोन, मग फोन मी नाही करायचा फोन.
त्याला आधी त्याला आधीच सांगून ठेवलं होतं.
फोन माझा आहे, तुझा नाही, समजलं?
फोन याने घेऊन दिला माझ्या भावाने. तुझा काय एवढा राईट चाललं व?
कोणत्या भावानी? माझ्या भावानी घेऊन दिला मला फोन. चाललाय भावाचे.
हा, भावाचे लय गुण गाती तिकडचे.
हा, मग तू कशी गाती इकडले? तुझ्या सासूला सांगत काय कोणी तुला एक रुपया फेकून मारित नाही.
हा, माझा भाऊ तर मागच्या तू नवीन नवीन होती तेव्हा मी रक्षाबंधनला आले तेव्हा तुम्ही असंच केलं, गोड गोड बोलून आवाज त्यांनी तरी मला 3000 रुपये दिले. तू एक रुपयाचा बोलली का तरी हो?
मला 3000 नाही, डायरेक्ट आयफोन घेतला माझ्या भावानी.
हा, आयफोन बोट घालायला आयफोन मध्ये.
साडी पाय, साडी सांभाळता येते का नाही? चालली भावाला सांभाळायला.
तू चल रे दादा, जास्त नाही बोलायचं. माझा भाऊ आला ना मग त्याला म्हणते फोन कर रे. काय तू आता त्याच्या कंपनीवरच जाते, तुला रुबाब चढायला लागली ना.
माहिती तरी का तुला कंपनी? लय बोलू सुटली.
तुझी सासू कुठं आहे सांगता, मी सांगते तिला.
निघ वा, आव निघ पहिले निघ.
अहो तू निघ, तू काय बोलती? माझ्या भावाचं घर आहे.
चोंबडे, कुत्रे निघ.
तूच चोंबडी कुत्री है ना?
चाठाळ.
चल रे.
निघ इडून, येऊ नको.
ऐ, माझ्या भावाचं घर आहे, मी येईन नाही तर नाही येणार. तुझं काय एवढा राईट चाललं?
पडदा वाकून पाहती, एखादी म्हणती बाई ही बाई कशी जाते मी एक परची कधी तोंड तू तर अजून येते आमचं तोंड पाहायला.
ए, चल रे, नको. नको
आणि आम्हाला तो तोंड दाखवते.
हा, नको.